नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोडवरतून सिल्लोड सोयगाव विधानसभा क्रमांक एकशे चारचे सिल्लोडमध्ये आपण आज सिल्लोड शहरातील जैनुद्दीन कॉलनी या ठिकाणी आलेलो आहेत. सर्वसामान्य माणसाकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मतदान आहे, सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निकाल आहे आणि यामध्ये कोणाला कळून जाईल आपल्या सर्वांना. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, एकाच दिवशी एकाच वेळी सगळ्यांचं मतदान आहे आणि सगळ्यांचं कळून जाईल की सरकार कोणाची होणार आहे आणि कोणाची वर्णी लागणार आहे आणि कोण आमदार होणार आहे. तर आज आपण जनता जनार्दनच कळवेल आपल्याला की आमदार होणार कोण सिल्लोड सोयगावचं. आता उद्धव साहेबाकडनं सुरेश पाटील बनकर आहे आणि एकनाथ शिंदे सरपे शि- शिवसेनामार्फत अब्दुल सत्तार आहे. तर आपण साहेबांना विचारून घ्या. भैया, तुमचं नाव? नमस्कार, आपलं Dainik Lokfan न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे.
नमस्कार, मी भगवान आनंद जोगदंडे बोलतो आहे.
नाव सांगा. बरं साहेब.
मी जैनुद्दीन कॉलनीमध्ये राहतो आहे. किराणा दुकान आहे माझी.
बरं बरं साहेब, आता वीस तारखेला जे मतदान आहे तर आपला आवडता लोकप्रिय आमदार कोण, तुम्हाला वाटतं कोण विकासासाठी तुमचे मुद्दे विधानसभेत मांडासाठी आपल्याला आवडता आमदार कोण, आपली प्रतिक्रिया व्यक्त करा.
माझा माझा आवडता आमदार आहे माननीय अब्दुल सत्तार साहेब आहे. ते धडाडीचे नेतृत्व आहे. ते विकास करण्यात म, पुढाकार घेतात. म, मंत्रालयातून निधी आणून आपल्या सिल्लोडचा विकास करतायत.
हां,
यांनी स सरकारी दवाखाना, सूतगिरणी, अजून गल्लीचा विकास, गाव पाण्या
पाण्याचं कसं काय? एकोणीसशे नव्वद पहिले खूप परिस्थिती बिकट होती. आज खडकपूर्णाचं अजून पाणी चालू झालेलं नाही. पाण्याचं आपल्या श- तुमच्या भागात काय?
पाणी आमच्या भागात कंटिन्यू पाणी, एक तास फुल पाणी चालू आहे. आम्हाला पाण्याचा काहीही टेन्शन नाही. एकदम आमची व्यवस्थित आमच्या एरियामध्ये चालू आहे. कारण अ, खडकपूर्णाचं पाणी अ, येण्याच्या अगोदरच आज वेळेवर एक तास, एक दोन दिवस अगो दोन दिवस आडवं ये पाणी कंटिन्यू येते आम्हाला.
बरं, तुमचं मत विकासामागं आहे समजा.
आमचं मत पूर्ण विकासामागे अब्दुल सत्तार साहेब आहे.
भैया, तुमचं नाव?
माझं नाव जयदीप राजू जमदाडे, मी जैनुद्दीन कॉलनीचा रहिवासी आहे.
तुमचं आता हे वीस तारखेला मतदान आहे, आता सर्वसामान्य जनताच कळवेल, ठरवेल की आमदार होणार कोण. तर तुम्हाला तुमचा आवडता आमदार सांगा.
माझा आवडता आमदार अब्दुल सत्तार अब्दुल नबी आहे. पहिल्यापासूनच आम्ही त्यांना मत देतो आणि ह्या वर्षी आम्ही त्यांना मत देणार आहे, कारण त्यांच्याशिवाय विकास कोणी करणार नाही. तेच एकमेव असे आमदार आहे की ते विकास करू शकतात. बाकीचे विकास करत नाही. दोन दिवस येतात, भूल थापा देतात आणि पळून जातात. ते विकास करू शकत नाही. विकास करण्याची धमक फक्त अब्दुल सत्तार अब्दुल नबीमध्येच आहे. तेच विकास करू शकतात, तेच आमदार होणार आहे.
बरं, त्यांचा विकास चांगला आहे, नगरपालिकाचं काम पण चालू आहे, सगळं पाण्याचं व्यवस्था आहे, सगळं रोड वगैरे सगळं बनलेलं आहे तुमच्या गल्लीमध्ये, सिल्लोड शहरामध्ये. हे सगळ्यामध्ये तुम्ही विकासामागे तुमचे प्रतिक्रिया आहे. भैया, तुमचं नाव?
माझं नाव अनिकेत रावी जमदडे, राहणार जैनुद्दीन कॉलनी.
बरं भैया, पहिले दोन हजार चोवीसचा तुम्हाला आवडता आमदार कोण पाहिजे विकासासाठी?
काही विशेष नाही, आमदार अब्दुल सत्तार, कारण की गोरगरिबाचे नेते, केवारी आहे, विकास पुरुष आहे. प्रत्येक गल गल्लीत रोड आहे, रस्ते, नाले आहे. मध्यरात्री आवाज दिला तर चोवीस तास ऑफिस खुल्लं आहे. कधी पण गेलं, कुठं गेलं तर ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध आहे. अगे बघा, दुसरे विरोधी गेले ते दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ नऊपर्यंत काहीच नव्हतं, काही मेडिसिन नव्हती, काही नव्हतं, काही दवाखाना नव्हते, काही दवाखान्यात हे नव्हतं. पण जवळपासून दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणवीस लोक आमदार अब्दुल सत्तार इथं आले तर भरपूर चा- विकास झाला. प्रत्येक गल्लीत जाऊन पाहता, इथं हिंडून पहा, रोड आहे, ना नाल्या व्यवस्थित आहे. आता ड्रेनेज लाईनचं काम झालं, आता इथे इथं कोण झालं नव्हतं. एवढी मोठी एम I D C आली, दोन हजार लोक कामाला लागेन. आता सूत गिरणी आली, नॅशनल हॉस्पिटल आलं, इथे M B B S M D लोक इथं बाहेर देशाला फिरायला जात होते सिल्लोडची वेळ, पण आता इथं शिकीन बाहेर लोकांच्या इथं येईन. आमदार अब्दुल सत्तारचं म्हणणं असं आहे का माझे तालुक्यातले पोरं बाहेर गावाला जात होते, तर आता कुठं जायचं त्याला एम बी बी एस करायची हे करायचं जरूरत नाही, बाहेर जायला एम डी करायची, बाहेर जायला इथं सगळं मी इथं सगळं आणलं घाटीचं पूर्ण टोटल. आता कुठं जायचं जरूरत नाही, एकशे आठ नंबर लावायचं जरूरत नाही, पूर्ण इथंच आणलं.
तुमचं विकासामागे म्हणजे तुम्हाला अब्दुल सत्तार नंबर वन, अब्दुल सत्तार पहिली पसंत.
हो, शंभर टक्के विकास. हो, शंभर टक्के विकास विकास म्हणजे विकास होतोच ना. कुठल्याही प्रकारचं मा कुठल्याही प्रकारचं the- the- वीस तारखेला दोन हजार चोवीसला मान्य आमदार साहेब चौथ्यांदा या अ, सिल्लोड सोयगावातून महाराष्ट्राच्या विधान विधानसभाचे आमचे सिल्लोड सोयगावचं लोकप्रतिनिधी करणार आहे शंभर टक्के आणि मंत्रीसुद्धा बनणार आहे, हे मी गावी आणि गॅरंटी देतो.
भैया, अजून कोणी बोलणार? बरं, ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा चॅनल गरिबाच्या हक्कासाठी पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.